आषाढी एकादशीचा उत्साह उभ्या महाराष्ट्रात पाहायला मिळतो आणि त्याचप्रमाणे पुण्यातल्या विठ्ठलवाडीतल्या मंदिरात देखील हाच उत्साह आणि हीच जी आत्मीयता आहे ती पाहायला मिळते. आपण सध्या विठ्ठलवाडीतल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहे आणि या मंदिराला प्रति pandharpur असं संबोधलं जातं. साधारण संभाजी महाराजांच्या काळातलं हे मंदिर असल्याचं अशी आख्यायिका आहे आणि एवढंच नाही तर या मंदिरात साधारण सगळ्या फुलांनी, सुंदर फुलांनी सजावट करण्यात आली आहे आणि पहाटेपासूनच या मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी करायला सुरुवात सुरुवात केली आहे. प्रत्येक वारकरी आहे तो पंढरपुरात पोहोचला आहे, पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायला तयार झालाय. मात्र जे वारकरी आहेत, जे कामानिमित्त असू देत किंवा इतर गोष्टींमुळे पंढरपूरला जाऊ शकत नाही, पांडुरंगाचं दर्शन घेऊ शकत नाही, ते सगळे जे भक्त आहेत ते आपापल्या गावातल्या पांडुरंगाचं दर्शन घेताना दिसतात. आणि त्याचप्रमाणे पुण्यातल्या विठ्ठलवाडी मंदिरात पुणेकरांची मोठी गर्दी बघायला मिळते. एवढंच नाही तर हा गाभारा आहे, मात्र मंदिराच्या बाहेर देखील मोठमोठ्या रांगा देखील या, या निमित्तानं पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.